का बाबा सर्ग सर्ग म्हणतात तो हाच का काय?
तो हा.
हिरवा निसर्ग हा भोवतीन, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे.
अकोले तालुक्यातील मुख्य आकर्षण असलेल्यांपैकी असणारं अप्रतिम सौंदर्य म्हणजे रंधा धबधबा. रंधा धबधबा म्हणजे जणू सळसळत्या तारुण्याचा आविष्कारच. रतनगडाच्या कुशीत जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगर रांगातून स्वच्छंद वळणे घेत अचानक पन्नास मीटर खोल दरीत झेपावते. त्यावेळी त्या ठिकाणी पाण्याचा हा रौद्र कल्लोळ, पाण्याचा तो शुभ्र झोत, तेथील नीरव शांततेला भेदणारा आवाज, या सर्वांच्या संगमातून वेगळंच संगीतमय वातावरण निर्माण होतं.
गुलाबी हवाशी मंद मंद वाहते, शराबी कली अशी चिंब चिंब नाहते. जू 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 जू.
पावसाळ्यात रंधा धबधबा म्हणजे अप्रतिम सौंदर्य. सुमारे एकशे सत्तर फुटांवरून खोल दरीत धबधबा कोसळत राहतो, त्यामुळं अत्यंत सुंदर असा नैसर्गिक देखावा तयार होतो. हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेला आणि पावसाच्या खळखळत्या पाण्यानं हा धबधबा आणखीनच मनमोहक बनतो. पावसाळ्यात रंधा धबधबा आणखीनच रौद्र रूप धारण करतो, त्यामुळं या ठिकाणी काही काळ धोकादायक परिस्थिती निर्माण होत असते. बॉलिवूडचे अनेक चित्रपटांचे चित्रीकरण या ठिकाणी झाले आहे, जसं की मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान, राजू चाचा इतर अनेक गाजलेल्या चित्रपटांतील थरारक दृश्य या ठिकाणी चित्रित झालेली आहेत. परिसरातच प्रसिद्ध असं घोरपडा देवीचं मंदिर आहे. लाखो पर्यटक दरवर्षी या ठिकाणी भेट देत असतात. तसंच पावसाळ्यात पर्यटक या ठिकाणी येऊन धबधब्याचा, निसर्गाचा आनंद घेतात, फोटो काढतात, रील्स काढतात आणि आनंद साजरा करतात.
नव्या संगीतातले तराणे नवे असे, कुणी सोबती मला मिळाया हवे असे.
तुम्हालाही रंधा धबधब्याचा सुंदर आविष्काराचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा अकोले तालुक्यातील या रंधा धबधब्यावर नक्की या. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Randha, Ahilyanagar.
हो हो नवे पंख पसरा उंच उंच लहरा, नवे पंख पसरा उंच उंच लहरा, भिर भिर जारे गीत गारे गीत गारे बुंद वारे. Zoo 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 zoo. Zoo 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 zoo.